नमस्कार, ghar ani ti मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आमच्याकडे जे केळीचं झाड आहे ना, त्याला छान फूल आलंय आणि केळीचे घड लागायला सुद्धा सुरू झालेले आहेत. तर आम्ही रिसर्च केल्यानंतर आम्हाला कळलं की जिथे ह्या केळी लागणं थांबतील त्या फुलाला, तर तेव्हा हे फूल काढून घ्यायचं असतं. म्हणजे ज्या केळी त्या घडाला ऑलरेडी लागल्या आहेत तर त्यांची वाढ व्यवस्थित होते. तर म्हणून आज आम्ही हे जे केळीचं फूल आहे हे काढून घेतलंय. आणि मी खरं सांगू का, पहिल्यांदाच हे केळीचं फूल पाहिलंय. याच्या आधी मी कधीच केळीचं फूल पाहिलं नव्हतं. त्याचे पदार्थ बनवणं तर दूरची गोष्ट, कधी खाल्लेही नव्हते. तर आज पहिल्यांदा मी हा प्रयत्न करून पाहिला की म्हटलं चला आपल्या घरच्याच केळीचं फूल आहे तर त्याला फेकून न देता आपल्याला त्याची काहीतरी रेसिपी करता येते का पाहूया. हे फूल स्वच्छ कसं करायचं, कसं धुवायचं, हे सगळं मी यूट्यूबवरती किंवा इंटरनेटवरती सर्च केलं, त्यानंतर मला कळलं. तर मी तुम्हाला आज तीच प्रोसेस दाखवणार आहे. तर चला आज आपण बघूया केळीच्या फुलांच्या वड्या. तर सगळ्यात आधी ना हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण हे जे केळीचं फूल असतं ना हे खूप असं चिकट असतं. तर जेव्हा आपण या फुलातून त्या पाकळ्या मोकळ्या करू तर तेव्हा आपल्या हाताला खूप चिकट असं व्हायला लागतं आणि नंतर हात स्वच्छ जरी धुतले तरीसुद्धा तो चिकटपणा लवकर जात नाही. त्यामुळे हाताला आधी तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे जे केळीचं फूल आहे त्याची अशी एक एक पाकळी मोकळी करायची. प्रत्येक हे जे तुम्हाला लाल रंगाचं पान दिसतंय ना त्याच्या आतमध्ये पाच ते सहा अशा फुलं असतात. आपण त्याला फुलंसुद्धा म्हणू शकतो किंवा पाकळ्या म्हणू शकतो. प्रत्येक पानात असे पाच सहा ही छोटी छोटी फुलं असतात. तर आपल्याला ही जी छोटी छोटी फुलं आहेत हीच रेसिपीमध्ये वापरायची. तर चला आता हे सगळं मी मोकळं करून घेतलं. जोपर्यंत केळीच्या फुलातून अशा पांढऱ्या रंगाचा हा भाग येत नाही तोपर्यंत ही जी लाल रंगाची पानं असतात ती काढून घ्यायची असतात. आणि एकदा का हा पांढऱ्या रंगाचा भाग आला की नंतर आपल्याला हे पानं काढायची गरज नसते, हा आपण असंच वापरू शकतो. आता एका भांड्यामध्ये मी साधारण दोन तीन चमचे दही आणि त्यात दोन ग्लास पाणी टाकलं आणि वरून थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर हे ताक मी बनवून घेतलंय. आता हे ताकसुद्धा आपल्याला पुढे लागणार आहे. चला आता इथे हे जे केळीचे फुलं आपण काढून घेतलेली होती ना हे स्वच्छ करून घेऊ. तर स्वच्छ करताना त्याच्यामध्ये जो परागकण असतो किंवा जी दांडी असते ती दांडी आणि एक असा छोटासा बारीक पापुद्रा असतो त्या दांडीच्याच पुढे आलेला, तर तो आपल्याला काढून टाकायचा असतो. तो आपल्याला पदार्थांमध्ये वापरायचा नसतो. आणि असं एक एक फूल हे स्वच्छ करावं लागतं. मला तर बराच वेळ लागला, म्हणजे मी आणि मिस्टर आम्ही दोघांनी मिळून हे सगळी फुलं स्वच्छ केली तरीसुद्धा आम्हाला साधारण दहा ते बारा मिनटं लागली, कारण पहिल्यांदाच पाहिलं होतं की हे फूल कसं स्वच्छ करायचं ते. चला आता फुलं तर ही स्वच्छ करून झालेली आहेत. आता अगदी बारीक अशी ही फुलं आपण चिरून घेऊ.
तर आपल्याला शक्य होतील तेवढी बारीक ही चिरायची आणि चिरल्यानंतर लगेचच आपण जे ताक बनवून घेतलंय त्याच्यात ही फुलं टाकायची, कारण ही केळीची फुलंसुद्धा घशाला खवखवू शकतात, तर त्यामुळे आपल्याला लगेच हे ताकात टाकायचे असतात. ताकात टाकल्यामुळे याचा थोडा चिकटपणाही कमी होतो आणि कधी कधी कसं तोंडात असं ओढल्यासारखं होतं किंवा खवखवायला लागतं, तर तसं होणार नाही, त्यामुळे ही आपल्याला ताकात टाकून घ्यायचे असतात. तर आता हे पहा, फुलं तर चिरून टा ताकात टाकून घेतली. आता फुलाचा हा जो मधला पांढऱ्या रंगाचा भाग उरलेला होता ना, तो सुद्धा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याला काही खूप आपल्याला स्वच्छ करण्याची गरज नाही आहे. तो चिरायचा आणि अगदी बारीक चिरायचा आणि तो सुद्धा ताकात टाकून घ्यायचा. आता हे जे kel ful आहे ना, तर याचं खूप लोकं भाजी बनवतात, खास करून कोकणात बनवली जाते. तर केळफुलाची भाजी बनवतात, पराठे बनवतात, असे वेगवेगळे पदार्थ याचे बनवत असतात. पण मी म्हटलं चला आज आपण वड्या बनवून पाहू. ते ह्यासाठी की हे कसं लागतं हे माहीत नव्हतं. वडी कशी थोडी तळली तर ती टेस्टीच लागते, म्हणून म्हटलं चला ॲटलिस्ट वडी खाल्ली तरी जाईल ह्या हिशोबाने मी वडी बनवायला घेतली होती. आता अर्धा तास ही जी फुलं होती ही ताकातच राहू दिली आणि त्यानंतर आता हे सगळे आपल्याला व्यवस्थित पिळून काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे जे बारीक चिरलेली फुलं होती हे ताकातून बाजूला काढून घेते. आता आपल्याला हे काही म्हणजे स्वच्छ धुवून घेण्याची गरज नाही आहे, आपण ऑलरेडी हे ताकात टाकलेले होते, त्यामुळे हे डायरेक्ट वापरले तरी चालेल. त्यामध्ये एक कप मी बेसन पीठ टाकून घेतलं, पाव कप रवा, अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे किंवा आपल्या आवडीप्रमाणे मीठ ह्याच्यात घालायचं. आता एक चमचा तीळ घातले. तुम्हाला हवे ते पदार्थ तुम्ही यात ॲड करू शकतात, जसं की ओवा असतील तर तुम्ही ओवा ह्याच्यात ॲड करू शकतात. थोडंसं जर तुम्हाला आमचूर पावडर साखर ॲड करायची असेल तर ती ॲड करू शकतात. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव केलं. आता यात तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या छान मऊ होतील. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता तेल टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. पाण्याची आवश्यकता पडत नाही, पण तुम्हाला वाटलं तर थोडंफार पाणी तुम्ही यात ॲड करू शकता. आणि असं आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, केळीच्या फुलांपासून हे जे पीठ आहे हे आपण मळून घेतलेलं आहे वडींचं. तरी ह्याचे आपल्याला दोन रोल करून घ्यायचे, म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला याचे किती रोल करायचे ते करू शकता. तर इथे मी हे दोन रोल याचे बनवून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे जे रोल आहेत हे वाफवून घ्यायचे. याऐवजी आपण ताटात थापून सुद्धा हे वाफवू शकतो बरं का, जसं आपण ढोकळा वाफवतो ना त्या पद्धतीने.
आता इथे कढईमध्ये पाणी गरम झालंय, त्यावरती एक जाळी ठेवली, त्यावर हे जे रोल बनवलेले होते ते ठेवले आणि वरून झाकून ठेवलं. आता दहा मिनटं हाय फ्लेमवरती ह्या ज्या वड्या आहेत ह्या चांगल्या वाफवून घेतल्या. दहा मिनिटांनी चेक करायचं, एखादा चमचा किंवा सुरी त्यात टाकून पाहायची, कोरडी निघाली तर ठीक, किंवा त्या सुरीला जर काही चिकटत असेल तर पुन्हा पाच मिनटं हे वाफवून घ्यायचं. आता इथे वाफवलेले जे रोल आहेत ते पूर्णपणे थंड झालेत, हे मी आता कट करून घेते. आपल्याला हवे तसे जाड किंवा पातळ अशा ह्या वड्या आपण कट करू शकतो, पण शक्यतो थोडीशी जाडच ठेवावी लागते, नाहीतर मग ही वडी तुटते. तर त्यामुळे थोडीशी जाडसर अशी मी ह्या वड्या कट करून घेतल्या. आता ह्या वड्या इथे सगळ्या कट करून झाल्या. वड्या आपल्याला हव्या तर आपण तळूनही घेऊ शकतो, पण प्रत्येक वेळी वडी तळण्यापेक्षा कधी कधी शॅलो फ्राय केलेली वडीसुद्धा छान लागते. म्हणून मी आज ही वडी शॅलो फ्राय करून घेते, कारण तेलही कमी वापरलं जातं आणि एखाद्या दिवशी असं काही पौष्टिक पदार्थ बनवतोय म्हटल्यावर तिला पुन्हा तळायचं, त्याऐवजी हे मी फक्त भाजून घेते. तर हे पहा, मध्यम गॅसवरती ही जी वडी आहे ती तेल टाकून छान खरपूस अशी भाजून घेते. आलटून पालटून दोन्ही बाजूनी भाजायच्या आणि वरचं जे कवर आहे किंवा वरची जी लेअर आहे ती छान खरपूस होईल इथपर्यंत ह्या भाजून घ्यायच्या. तर इथे मी साधारण दहा मिनटं, दहा ते बारा मिनटं ह्या वड्या अगदी मंद गॅसवरती छान खरपूस अशा भाजून घेतल्या आहेत. आतमध्ये मऊ आणि वरून खरपूस अशा या वड्या इथे तयार झाल्या आहेत. तर मग केळीच्या फुलांच्या ह्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या मला जरूर कळवा. मला आणि माझ्या घरच्यांना या वड्या खरंच आवडल्या होत्या. म्हणजे आम्हाला वाटलंच नव्हतं की केळीच्या फुलांची जी वडी असते किंवा केळीच्या फुलाच्या पदार्थाची चव अशी लागेल. मला तर ही वडी खाण्याआधी वाटत होतं की जी केळीची टेस्ट असते तीच ह्या वडीमध्ये येत असेल, पण तसं अजिबात नव्हतं. ह्याची टेस्ट पूर्णपणे वेगळी आणि छान अशी होती. तर मग तुम्हीसुद्धा जर तुम्हाला केळीचं फूल कुठे मिळालं तर ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.